आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra News Live. आज दारव्हा नगरीत मेडता सिटी राजस्थानचे संत सद्गुरू विनोद बाईसा महाराज यांच्या सत्संगतीचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन डॉक्टर दुर्योधन चव्हाण यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते. सर्वप्रथम संत विनोद बाईसा महाराज यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर सत्संगतीचा कार्यक्रम सुरू झाला. संत विनोद बाईसा महाराज यांनी सद्गुरू सुखारामजी महाराज यांच्या अनुभव बाणीजींवर प्रवचन केले. संतांनी प्रवचनातून आपल्या वाणीने सर्व भक्तांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या गावातून रामस्नेही बांधव, पुरुष, महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात मेडता सिटीचे संत विनोद बाईसा महाराज यांनी सद्गुरू सुखारामजी महाराजांच्या अनुभव बाणीजींना पुष्पहार अर्पण केले. यावेळी हिवराधामाचे पीठाधीश सद्गुरू दासूजी महाराज, संत सिंग साहेब यांच्यासह अनेक रामस्नेही सांप्रदायिक उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता सद्गुरू सुखारामजी महाराजांच्या बाणीजींची आरती करून सत्संगतीचा कार्यक्रम समाप्त करण्यात आला. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाळ चव्हाण, दारव्हा, यवतमाळ.
तेज पुंज परकासे हंसा काज लिया अवतारा काज लिया अवतारा
Maharashtra News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.